हाय हॅलो नमस्कार, मी DIPALI SAPKAL. स्वागत आहे तुमचं माझ्या मिनी ब्लॉगमध्ये. आता गावी सासरी आलो आहे, तर म्हटलं चला गावाकडं आमच्या घराच्या अवतीभोवती ना सासूबाईंनी काय काय भाज्या लावल्या होत्या, मी पण बघत आहे, तर म्हटलं तुम्हाला पण दाखवूया, कारण छान वाटतं आपल्या घराच्या अवतीभोवती अशा ताज्या ताज्या भाज्या आपल्याला बघायला मिळत आहेत. बंगालमध्ये ह्या सगळ्या गोष्टी शक्य नाहीत, कारण तिथं तर आपण मार्केटमधून भाज्या आणून खातो, पण बघा इथं कसं इझिली आपल्या घराच्या अवतीभोवती एवढ्या सगळ्या भाज्या मिळतात. आपलं डेलीचं काम चालतं. आमचे नारळचे झाडं मस्त नारळ पण लागल्यात, मिरच्या, परत वेगवेगळ्या प्रकारच्या शेंगा वगैरे. ही काटभेंडी आहे, कुणाकुणाला माहिती आहे नक्की सांगा कमेंटमध्ये. आता म्हणजे जास्तही केली जात नाही. सासूबाईंनी 2-3 झाडं लावली होती, त्याला छान अशा भेंड्या लागल्या होत्या. आणि आपल्या घराच्या पाठीमागं लिंबूचं झाड आहे, खूप असे लिंबू लागल्यात, पण गरमीमध्ये एवढे लागत नाहीत. आता पावसाच्या दिवसामध्ये खूप लागतात, जास्त काही त्याचा वापर पण केला जात नाही. तर चला मस्त असे लिंबू वगैरे पण लागले होते आणि छान वाटते एकदम सगळ्या फ्रेश ताज्या भाज्या बघून मन एकदम प्रसन्न होते. जास्त लांब पण जावं लागत नाही, आमचं घर आहे ना शेतात असल्यामुळं सगळ्या भाज्या ताज्या ताज्या एकदम मिळत आहेत. आता इथं काही भाज्या वगैरे पण मी तोडून घेत आहे संध्याकाळच्या आपल्या आमटीला, आमटी भाजी बनवायची आहे त्यासाठी घेवड्याच्या शेंगा वगैरे. आणि छान वाटते, मला तर खूप आवडतं, कारण एकदम ताज्या ताज्या भाज्या अशा बघायला मिळतात, घ्यायला मिळतात मस्त. चला आता सगळं तोडून झालं माझं, आता आपण जाऊया घरी. कसा वाटला मिनी ब्लॉग नक्की सांगा. Bye bye.